काँग्रेसचे प्रवक्ते आहेत अतुल लोंढे, ते सध्या आपल्या सोबत आहेत. अतुल लोंढेजी, हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर तुमच्या पक्षाचे दोन आमदार आहेत. काल रात्री त्यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे, तुमची प्रतिक्रिया काय?
असं आहे की एकनाथ शिंदे हे पक्षाचे प्रमुख जरी असले त्यांच्या, तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे आमदारांनी एखाद्या वेळेस मुख्यमंत्र्यांची भेट घेणे, काही काम असू शकतं, काही कामासंदर्भात ते भेट त्यांनी भेट घेतली असावी असा आमचा कयास आहे. आता आपण त्यांनाच विचारलं पाहिजे की प्रत्यक्षात तुम्ही कशासाठी भेटले होते. आम्हा आम्हाला आता कुठल्या आमदाराला, एखाद्या मंत्र्याला, कार्यकर्त्याला, एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या वेळेस मुख्यमंत्र्यांना कामासाठी भेटण्यासाठी आपण कसं अडवू शकतो? सरकार आहे शेवटी ते, त्यांच्याकडनंच लोकांची कामं करून घ्यावी लागणार आहे. नाही केली तर जनतेला जाऊन सांगतील ती की आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत आपले प्रश्न मांडले आमदार म्हणून, पण त्यांनी आमचं ऐकलं नाही. पण आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे जावं याच्यामध्ये विशेष खूप काही आहे असं मला वाटत नाही.
हो अतुल लोंढेजी, आताच विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये ज्या पद्धतीनं क्रॉस वोटिंग झालेलं होतं त्या पद्धतीनं हिरामण खोसकर असतील किंवा जितेश अंतापूरकर असतील, या दोघांनाही दोघांवरही तुमच्या पक्षाकडून संशय होता. त्या संदर्भात त्यांचे सुद्धा स्टेटमेंट त्या पद्धतीचे आलेले होते. त्यांना कुठेतरी भीती आहे की तुमच्या पक्षाकडून कारवाई होईल, कारवाईच्या आधीच आपण आपला मार्ग शोधावा.
अशी काही प्रेस नोट किंवा अशी काही रिलीज किंवा असं काही आमच्या नेत्यांनी असं काही कुठं बोललेलं मला तरी आठवत नाही की हे लोक आहेत ते लोक आहेत.
नाही, पक्षाकडून पक्
ज्यांनी ज्या लोकांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे त्याची माहिती पक्षाकडे आहे, त्या संदर्भात ऍक्शन झालेली आहे. पक्षांनी हे अनेक वेळा सांगितलेलं आहे. हे स्वतः के सी वेणुगोपाल आमचे साहेब, आमचे सर, राष्ट्रीय महासचिव, त्यांनी पण सांगितलं, नाना पटोले साहेबांनी सांगितलं, चेन्नीथला साहेबांनी सांगितलं. मला असं वाटत नाही की कोणाचं त्याच्यामध्ये नाव वगैरे सांगण्यात आलं. ती पक्षा पक्षांतर्गत बाब आहे ती.
नाही, नाव जरी सांगितलेलं नसलं तरी सुद्धा काही आमदारांची नावं ही तुमच्या पक्षातून बाहेर आलेली आहेत, ज्यामध्ये हिरामण खोसकर हे प्रामुख्यानं मोठं नाव होतं.
आमच्या पक्षातून बाहेर आलेलं म्हणजे कुठून आला बाहेर?
म्हणजे सातत्यानं चर्चेत होते, त्यांनी मागे सुद्धा एकदा भुजबळांची भेट घेतलेली होती, सातत्यानं ते त्यांना सुद्धा बैठकीला सुद्धा बोलवण्यात आलेलं नव्हतं. कुठेतरी त्यांना सुद्धा हे वाटत होतं की माझ्यावर कदाचित पक्षाची कारवाई होईल, त्यांनी त्या संदर्भातले स्टेटमेंट सुद्धा केलेले होते.
असलं कुठलंही आम्ही काही बघितलेलं नाही आहे किंवा ऐकलेलं नाही आहे. ऐकीव गोष्टीवर मी काही बोलू शकत नाही, पण एवढं पक्का आहे की ज्यांनी ती कृती केलेली आहे, पक्षविरोधी काम केलेलं आहे, ते पकडल्या गेलेले आहे, त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई जी आहे ते पक्षाने घेतलेली आहे. तुम्हाला येत्या काळात दिसेलच ते.
पण जवळपास आता मला वाटतं महिना होऊन गेलेला आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की या सगळ्या आमदारांची नावं आमच्याकडे आहेत, त्यांच्यावरती कठोर कारवाई करू, अजूनही कारवाई झालेली नाहीये. कुठेतरी विधानसभा निवडणुका आहेत, ऐन निवडणुकांच्या तोंडावरती काँग्रेसला सुद्धा रिस्क घ्यायची नाहीये.
कसं आहे, राजकारणामध्ये वेळेला महत्व असतं. तुम्ही वेळेचं वाट पाहा ना, मजा येईल तुम्हाला.
बर, अतुल लोंढेजी धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
तर अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, त्यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. कदाचित हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर हे मुख्यमंत्र्यांची कुठल्या विकास कामांच्या संदर्भामध्ये भेट घेतली असेल असं त्यांचं म्हणणं आहे. हिरामण खोसकर किंवा जितेश अंतापूरकर यांच्यावरती पक्षाकडून कुठलीही कारवाई केली जाणार नव्हती किंवा तशी चर्चा नव्हती अशी सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु योग्य वेळी आपण क्रॉस वोटिंग केलेल्या सर्व आमदारांवरती कारवाई करू असा सुद्धा त्यांनी इशारा दिलेला आहे. तुर्तास ही दोन नावं समोर आलेली आहेत, हिरामण खोसकर आणि जितेश अंतापूरकर यांनी वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. ही दोनही आमदार तेच आहेत ज्यांच्यावर ज्यांच्यावरती सातत्यानं चर्चा होती की यांनी क्रॉस वोटिंग केलेली आहे, त्यामुळे पक्ष यांना काढून टाकेल का अशी सुद्धा चर्चा होती आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट होती का असा सुद्धा सवाल विचारला जातोय. राजू यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊयात. राजू, अतुल लोंढे यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं काहीही चर्चा नाहीये, कदाचित विकास कामांच्या संदर्भामध्ये ही भेट झालेली असावी. काँग्रेसची भूमिका बघता काय सांगाल? राजू यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, आपण राजूकडे पुन्हा एकदा संपर्क साधू. तुर्तास ही एक मोठी बातमी.